नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत उकळत्या पाण्यामध्ये ओलं खोबरं टाकून तयार होणारा एक रुचकर आणि नवीन पदार्थ, याआधी तुम्ही कधीच खाल्ला नसेल. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. आता या पाण्याला एक चांगली उकळी आल्यानंतर त्याच वाटीने एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घ्यायचा आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला हा जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी मिक्सरला बारीक करून घेतलेलं ओलं खोबरं यामध्ये घालायचं आहे. खोबरं बारीक करत असताना खूप जास्त असं आपल्याला बारीक करायचं नाही. आता यानंतर यामध्ये आपण एक अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं थोडंसं जाडसरच इथे आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर अगदी चिमूटभर असं मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पाण्याला एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक रवा यामध्ये घालायचा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर मोठा रवा मिक्सरला थोडासा फिरवून घेतला तरीसुद्धा चालेल. आता रवा यामध्ये घातल्यानंतर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे आणि एक तीन ते चार मिनिटांपर्यंत आपल्याला हे या पद्धतीने सतत मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी होणार नाहीत. रेसिपी इथपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर पाहू शकता तुम्ही यामधील जे पाणी आहे ते पूर्णपणे छान असं आटलेलं आहे आणि रवा इथे छान असा भिजलेला आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम कमी करून एक दोन ते तीन मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे.
आता यावरती आपण झाकण ठेवलेलं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर छान अशी वाफसुद्धा आलेली आहे. आता इथे आपण एक अर्धा चमचा साजूक तूप यामध्ये घालायचं आहे आणि हे चांगलं या पद्धतीने मिक्स करायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपले हे पाण्याचे प्रमाण अगदी व्यवस्थित असे झालेलं आहे. हे जे मिश्रण आहे ते पॅनला चिटकत नाही. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून पुन्हा एकदा पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे आणि गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे मिश्रण इथं थोडंसं कोमट झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर हाताला थोडंसं तेल लावून हे आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. इथे आपण हे हाताच्या साहाय्याने चांगलं मळून घेणार आहोत. मळून झाल्यानंतर याचे आपल्याला दोन गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण याचे दोन गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हा जो गोळा आहे तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. अगदी खूप पातळही नाही किंवा खूप जाडही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता हे लाटून घेतल्यानंतर एका सुरीच्या साहाय्याने याच्या आपल्याला या ज्या कडा आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. आता इथे आपण चारही कडा साईडच्या काढून घेतलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा इथे आपण सुरीने या पद्धतीने काप करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता यानंतर एक उभा काप इथे आपण या पद्धतीने करून घेणार आहोत. आता इथे आपले हे या पद्धतीने ओल्या नारळाचे काप तयार झालेले आहेत. आता हे सर्व काप इथे आपण या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर हे काप जे आहेत ते आपल्याला तेलामध्ये या पद्धतीने सोडून द्यायचे आहेत आणि मंद आचेवरती आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे आहेत.
तर इथे आपण दोन्हीही साईडनी हे काप जे आहेत ते छान असे गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा हे ओल्या नारळाचे काप तळून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.